सुरू. लहान असो की मोठा असो, गरीब असो की श्रीमंत असो, ऋतू कोणताही असो, सर्वांना चवीने खायला आवडणारा फास्ट फूडमधील प्रकार म्हणजे वडापाव. नमस्कार, मी गौरव साळुंके आणि आपण पाहत आहात आदर्श Prime TV, बात जो जिंदगी बदलते. मित्रांनो, आज आपण आदर्श प्राईम टीव्हीच्या प्राईम बिझनेस ह्या सिरीजमध्ये वडापाव व्यवसायाबद्दल माहिती घेणार आहोत. वडापाव व्यवसाय करण्यासाठी लागणारा खर्च, लागणारे कागदपत्रे आणि त्यातून मिळणारे उत्पन्न आणि तो व्यवसाय तुम्ही कशा प्रकारे उत्तमरित्या चालवू शकतात आणि त्याला ही ब्रँड बनवू शकतात याबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. वडापावचा व्यवसाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात प्रथम तुम्ही खवय्ये असले पाहिजे. तुम्हाला वेगवेगळे पदार्थ बनवणं, खाणं याच्यामध्ये रुची असली पाहिजे, तर तुम्ही एक उत्तम वडापावचा व्यवसाय चालवणारे व्यक्ती होऊ शकतात. तुम्ही नगर जिल्ह्यातील फेमस वडापाववाले चाचा यांचे व्हिडिओ यूट्यूबवर, मोबाईलमध्ये अनेकदा पाहिले असतील. त्यांनी वडापावच्या व्यवसायातून स्वतःचे साम्राज्य कसे निर्माण केले याची जाण तुम्हाला व्हिडिओ पाहिल्यावर नक्कीच होते. तर असेच जर तुम्हाला स्वतःचे साम्राज्य वडापाव हा व्यवसाय करून बनवायचे असेल, वडापावमध्ये तुम्हाला ब्रँड बनवायचा असेल तर तुम्हाला नक्कीच शुभेच्छा. चला आता आपण एक एक विषयावर चर्चा करू. जर तुम्हाला वडापावचा व्यवसाय करायचा आहे तर पहिले तुम्हाला उत्तम प्रकारे वडापाव बनवता आला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला त्याची माहिती असायला हवी की आपण काय काय मसाले मिक्स केल्यानंतर वेगळी चव देऊ शकतो जी ग्राहकांना आवडेल, तुमच्या चवीसारखी दुसऱ्या हाताला चव नसेल. त्यासाठी तुम्ही थोडी ट्रेनिंग घ्या, स्वतःची जी स्किल आहे खवय्ये स्किल ती डेव्हलप करा आणि उत्तम प्रकारचा चविष्ट असा वडापाव बनवायला शिका. त्यानंतर वडापावचा गाडा सुरू करण्यासाठी तुम्हाला लागणारा खर्च याबद्दल आपण चर्चा करू. वडापावचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तुम्ही भाडेतत्वावर सुद्धा गाडा घेऊ शकतात. काही ठिकाणी 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये प्रति दिवस या तत्वावर आपल्याला वडापावचा म्हणा किंवा कोणत्याही आयटम चालवण्यासाठी गाडा भेटतो. तो गाडा घेतल्यानंतर तुम्ही डेली तुम्हाला सुरुवातीला ग्राहक कमी असतील त्यामुळे तेल वगैरे मसाला वगैरे हे जे पदार्थ लागणार ते कमी प्रमाणात घ्या. चव जसे जसे तुमची चव लोकांना कळेल तसे तसे तुमचे ग्राहक वाढतील. असा हा वडापावचा व्यवसाय. यासाठी कागदपत्रे म्हणाल तर तुमच्याकडे फूड लायसन आणि शॉपॅक असेल तर उत्तमच.
नंतर तुम्ही ह्या व्यवसाय करताना दोन गोष्टी काळजीने, एक चव आणि दुसरे स्वच्छता. हे जर तुम्ही दोन गोष्टी लक्षात घेतल्या तर तुमच्याकडे प्रचंड ग्राहक वाढेल. त्यामुळे तुम्ही व्यवसाय डेव्हलप करा. मग हळूहळू तुम्ही हा व्यवसाय डिजिटल स्वरूपात सुद्धा नेऊ शकतात, ऑनलाईन डिलिव्हरी देऊ शकतात. असा प्रकारचा हा व्यवसाय. यामध्ये मार्जिन म्हणाल तर खूप मोठ्या प्रमाणात मार्जिन आहे, कारण हा खाद्यपदार्थाविषयी बिझनेस आहे आणि खाद्यपदार्थाच्या व्यवसायांमध्ये मार्जिनचे प्रमाण चांगले असते. साधारण तुम्ही 10,000 रुपयाचा सेल केला तर तुम्हाला सर्व खर्च जाऊन दिवसाकाठी 2,000 तर नक्कीच मिळतील. असा हा व्यवसाय 10 ते 15 हजारात आरामशीर हा व्यवसाय सुरू होतो. फक्त तुमच्या हाताला एक उत्तम प्रकारची चव पाहिजे आणि तुमच्या बोलण्यात नम्रता पाहिजे आणि स्वच्छता पाहिजे. असे हे 2-3 गुण असेल तर तुम्ही वडापावचा व्यवसाय यशस्वीरित्या करू शकतात आणि वडापावमध्ये देखील ब्रँड बनवू शकतात आणि तुमचे साम्राज्य तयार करू शकतात. तुमच्या घराबरोबरच इतर दोन लोकांना तुम्ही रोजगार देऊन त्यांच्याही घर चालू शकाल. असा हा वडापावचा व्यवसाय. तर नक्कीच तुम्ही प्रयत्न करा वडापाव व्यवसाय सुरू करण्यासाठी. धन्यवाद.